तीन कुस्त्या आखाड्यावरती लागलेल्या आहेत. फोटोग्राफर मात्र फिरते राहा. चला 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 चला. एक नंबरचे Pailwan राम हळगे नंबर 1 चा Pailwan आखाड्यावरती आलेला आहे. पंच मंडळी सतर्क राहा. हो हो, तीन कुस्त्या मात्र आता गतीच्या लागलेल्या आहेत. या बाजूला सुंदर कब्जा, स्वतः उत्तमराव कुंभार सर आखाड्यावरती सतर्क आहे.
वस्ताद फिरकरावा वस्ताद.
फोटोग्राफर सतर्क, छायाचित्रकार सतर्क. अरे आला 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 माऊली जमदाडे. जरा टाळी वाजवा, टाळी वाजवून त्याचं स्वागत करा.
आज आपणाला या ठिकाणी महाराष्ट्रात दऱ्याखोऱ्यात गाजत असलेला माऊली जमदाडे केवळ रणजित पाटलांच्यामुळे पाहायला मिळाला. हे चाफळकरांचं फार मोठं भाग्य आहे आणि हा वसा पुढं असाच चालू राहावा
आणि
जाहीर निवेदन आहे. कुस्ती करते ज्यांनी गेले महिनाभर श्रम केलं, गेल्या 24 तारखेला हे Kusti Maidan होणार होतं, पण अवकाळी पावसानं अवकृपा केली आणि ते Kusti Maidan कॅन्सल झालं. आमच्या कमिटीतील धडपडीचे कार्यकर्ते
हा हो, एक मिनिट सर. याच गावचा सुपुत्र अनय संतोष कुंभार 55 किलो वजनी गटात बॉक्सिंग स्पर्धेत नॅशनलला त्यानं सुवर्ण पदक गोल्ड मेडल आणलेला आहे. तो अजय संतोष कुंभार बाळा आपला इथे सन्मान होतोय कमिटीच्या वतीने.
ए साहिल भाऊ
अजय संतोष कुंभार आपण आत या 55 किलो वजनी गटात बॉक्सिंग स्पर्धेत नॅशनलला सुवर्ण पदकाचा मानकरी आहे, त्याचा विशेष सत्कार होणार आहे.
लाईव्ह चालू आहे,
कुस्ती कमिटीतील खजिनदार शिवाजी पांडुरंग माने यांनी आपला या ठिकाणी सन्मान स्वीकारायचा आहे.
उठून बघा.
शिवाजी पांडुरंग माने फौजी.
माऊली नंबर हात वरती कर माऊली.
आजच्या मैदानातला नंबर 1 चा Pailwan आखाड्यावरती आलेला आहे. होणार होणार म्हणून गाजत असलेली कुस्ती आहे आणि वीरेंद्र कुमार हरियाणा.
यानंतर अंकुश नाना साळुंके, प्रमोद जगन्नाथ पाटील, संजय जगन्नाथ पाटील, संभाजी दिनकर बाबर आणि कमिटीचे अध्यक्ष शिवाजी बंडू माने, या कमिटीचा आधारस्तंभ असलेले एक जुन्या काळातील गाजलेले Pailwan शिवाजी बंडू माने उर्फ बाहू यांनी आपला सन्मान घेऊन जायचा आहे.
कुस्ती संपलेल्या कुस्तीमध्ये Omkar patil महापुरस्कार Omkar patil करमाळाचा Pailwan मल्लविद्या कुस्ती केंद्र शेडगेवाडी.